नमस्कार, हवामान अपडेट मिळवण्यासाठी आमच्या व्हाट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. विदर्भ मराठवाड्यात विजांसह पावसाचा अंदाज. आज बंगालच्या उपसागरातील कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे पावसाला पोषक हवामान होत असल्याने कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज दिनांक सात रोजी रायगड जिल्हा आणि पुणे सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित कोकण घाटमाथ्यावर जोरदार सरींचा तर विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. जोरदार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट रायगड, पुणे आणि सातारा. जोरदार पावसाचा इशारा येलो अलर्ट ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, कोल्हापूर. विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.